नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्लाऊज मेजरमेंट चार्ट म्हणजे शोल्डर आणि मुंड्याचा चार्ट डीप नेकसाठी बघणार आहे. डीप नेक म्हणजे पहा या इथे आठच्या पुढे जे आपले ब्लाऊजचे गळे असतात ते डीप नेकमध्ये येतात. तर शोल्डर उतरू नये आणि perfect blouse बसावा यासाठी पहा या इथे मी तुम्हाला चार्ट देणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या इथे पहा छाती, शोल्डर, मुंडा, गळा रुंदी आणि छाती बाहीची घडी हे मी या इथे तुम्हाला सर्व सांगणार आहे. बाही घडीसुद्धा मी या इथे तुम्हाला सांगणार आहे या चार्टमध्ये, जेणेकरून तुमची बाही कमी पडू नये. तर बाही कटिंगचे व्हिडिओ आपले या आधी चॅनेलवरती भरपूर झालेले आहेत, शेअर केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि कटोरी ब्लाऊजचेही मी भरपूर व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. तर पहा या इथे आपण चार्टला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा साईज येते अठ्ठावीस. अठ्ठावीस छातीसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे साडेचार इंच, मुंडा घ्यायचा आहे पाच इंच आणि गळा रुंदी आपण या इथे पावणे दोन इंच घेणार आहे. आता या इथे पहा आपण बाहीची घडी जेव्हा काढतो त्यावेळेस छातीचा जो चौथा भाग येतो तो आपण इथे लिहितो. तर छातीचा चौथा भाग येतो किती, अठ्ठावीस साईजचा सात इंच. तर कमी पडू नये म्हणून आपण या इथे बाही गडी अर्धा इंच यामध्ये मिक्स करणार आहे. जे छातीचं माप येतं त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचे आहेत. तर या इथे पहा चौथा भाग येतो सात, तर त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केल्यानंतर साडेसात वरती आपण बाहीची घडी घ्यायची आहे, जेणेकरून आपली बाही कमी पडली नाही पाहिजे. आता या इथे छाती तीस, तीस साठी या इथे पावणे पाच इंच शोल्डर घ्यायचं आहे, मुंडा इथे पाच इंचच घेणार आहे आणि गळा रुंदी पावणे दोन. आता या इथे छातीचा चौथा भाग साडेसात येतो, तर त्यामध्ये आठ म्हणजे अर्धा इंच मिक्स केलं की आठ इंच होतात. तर या इथे बाहीची घडी आपल्याला आठ इंच घ्यायची आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नसेल, बाही कमी पडत नसेल तर तुम्ही आहे हे म्हणजे छातीचा चौथा भाग आहे तो घेतला तरी चालेल. ज्यांना बाही कमी पडते त्यांनी या मापाने बाहीची घडी घेतली तरी चालेल.
आता बत्तीस बत्तीससाठी डीप नेकमध्ये आपण शोल्डर पाच इंच घ्यायचं आहे आणि मुंडा घ्यायचा आहे सव्वा पाच इंच, गळा रुंदी दोन आणि या इथे बाहीची घडी येणार आहे साडेआठ, म्हणजे चौथा भाग आठ इंच येतो, तर त्यामध्ये मी अर्धा इंच मिक्स केलेला आहे. साडेआठ वरती आपण बाहीची घडी घ्यायची आहे. चौतीस छातीसाठी शोल्डर घ्यायचं आहे सव्वा पाच, मुंडा घ्यायचा आहे साडेपाच, गळा रुंदी दोन आणि या इथे नऊ इंच बाहीची घडी. छत्तीस साईजसाठी शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच, मुंडा घ्यायचा आहे पावणे सहा, गळा रुंदी घेऊया दोन आणि बाहीची घडी या इथे साडे नऊ इंच घ्यायची आहे. अडतीस चेस्ट स्टार्ट बघा साडेपाच शोल्डर घ्यायचं, मुंडा या इथे आपण सहा इंच घ्यायचा आहे, गळा रुंदी या इथे मात्र आता छाती छातीचं माप मोठं असल्यामुळे सव्वा दोन इंच घ्यायचं आणि बाहीची घडी दहा इंच घ्यायची आहे. चाळीस चेस्टसाठी शोल्डर साडेपाच, मुंडा इथे सव्वा सहा ते साडेसहा या एवढा घ्यायचा आहे. गळा रुंदी अडीच इंच घेतली तरी चालेल, जर शोल्डर उतरलेच अडीच इंचानी पण तर या इथे सव्वा दोन इंच घ्यायचं आणि या इथे बाहीची घडी साडे दहा. बेचाळीस साईजसाठी शोल्डर सहा, मुंडा सव्वा सहा, साडेसहा, जर टाईट होत असेल तर साडेसहा इंच घ्यायचं आहे. गळा अडीच या इथे बाही घडी अकरा. बाहीची घडी म्हणजे आपण जे बाहीची रुंदी घेतो ते आहे. चव्वेचाळीस चेस्टसाठी शोल्डर सहा, मुंडा साडेसहा आणि इथे अडीच आणि साडे अकरा बाहीची घडी घेणार आहे आपण. तर शेहेचाळीस साईजसाठी पहा फोर्टी सिक्स, शोल्डर सहा, मुंडा साडेसहाच घ्यायचा आहे, अडीच इंच गळा घ्यायचा आणि या इथे बारा बाहीची घडी घ्यायची आहे. आता फोर्टी एटसाठी मी या इथे तुम्हाला सांगते, साडेसहा, मुंडा सात घ्यायचा, इथे अडीच आणि इथे साडेबारा. याच्या पुढे जास्त शक्यतो ब्लाऊज नसतात, ते भरपूर हेवी साईज असते, पण याच्या पुढे शक्यतो ब्लाऊज नसतातच. त्यामुळे मी तुम्हाला अठ्ठेचाळीस साईजपर्यंत चार्ट दिलेला आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. या मापानुसार तुम्ही ब्लाऊज कटिंग केलं तरी बिघडणार नाही. हा परफेक्ट ब्लाऊजचा चार्ट आहे, तर तुम्ही यानुसार कटिंग करू शकता. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.